जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका घोषित होऊन महायुतीची घोषणा झाल्यानंतर वेंगुर्ला तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले, तर शिंदे शिवसेनेकडून कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलाय. यात अनेक प्रवेश होण्याची शक्यता आहे. पाहुयात काय आहे स्थिती.
जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. वेंगुर्ले तालुक्यात सुद्धा या बऱ्याचशा राजकीय घडामोडी या मागील काही 2 दिवसात तसेच पुढील काही दिवसात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जर खासदार नारायण राणे यांनी महायुतीची घोषणा केल्यानंतर अनेक घडामोडी सुद्धा वेंगुर्ले तालुक्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला ज्या वेंगुर्ला तालुक्यात ज्या 5 जिल्हा परिषद आहेत त्या 5 जिल्हा परिषदपैकी भारतीय जनता पार्टीला 3 जिल्हा परिषद व शिंदे शिवसेनेला या ठिकाणी 2 जिल्हा परिषद मतदारसंघ यांची जागा वाटपामध्ये आलेले आहेत. आणि यामुळे गेल्या काही दिवसांपासून किंवा मागील 2 दिवसांपासून या ठिकाणी राजकीय विविध घडामोडींना वेग आलेला आहे. काल या ठिकाणी ठाकरे शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत यशवंत उर्फ बाळू परब यांनी आपल्या तालुका प्रमुख पदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे व आपण जी भूमिका आपण लवकरच स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आज जर बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे युवासेना तालुका प्रमुख आहेत पंकज शिरसाट यांनी सुद्धा आज आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो त्यांच्या जिल्हा प्रमुखांकडे सुपूर्द केलेला आहे व त्यांनी सुद्धा आपली भूमिका लवकरच स्पष्ट करणार असल्याचं सांगितलेलं आहे. दरम्यान जी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे वेंगुर्ल्यातील पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. कारण आज सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी जे शिंदे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यकर्ता मेळाव्यात निश्चितच हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला वेंगुर्ल्यामध्ये मोठा धक्का हा मिळण्याची शक्यता या ठिकाणी आहे. कारण राजीनामा दिल्यानंतर आज तात्काळ या ठिकाणी शिंदे शिवसेनेकडून मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्याला स्थानिक आमदार दीपक केसरकर असतील, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख संजू परब असतील हे उपस्थित राहणार आहेत, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये अनेक प्रवेश सुद्धा होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी या मेळाव्यामध्ये यशवंत परब असतील किंवा पंकज शिरसाट असतील, त्याचबरोबर जे ठाकरे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख होते अजित राऊळ, त्याचप्रमाणे अजून सुद्धा विभाग प्रमुख त्यांचे उपतालुका प्रमुख असतील, अशी मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश हा शिंदे शिवसेनेमध्ये होण्याची शक्यता आहे.
कारण पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे जर एकंदरीत जागा वाटप झाल्यानंतर एकंदरीत जे दोन्ही पक्षांकडे इच्छुक होते, भाजप व शिंदे शिवसेना या दोन्ही पक्षांकडे जे इच्छुक होते त्यांच्यामध्ये काही जणांमध्ये सुद्धा नाराजीचा सूर हा या ठिकाणी उमटत आहे. त्यामुळे जे नेते आहेत या दोन्ही पक्षांचे त्यांच्यासमोर आव्हान आहे की कशा प्रकारे जे नाराजी नाट्य आहे हे थांबवून या ठिकाणी जी निवडणूक आहे ती युती धर्माप्रमाणे संपूर्ण पुढे पाहिली जाईल, युती धर्म पाळून ही निवडणूक केली जाईल कशा प्रकारे, हे सुद्धा आव्हान या त्यांच्या दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेत्यांकडे आहे. त्याचप्रमाणे जर इतर पक्षांचा विचार केला, ठाकरे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, शरद पवार राष्ट्रवादी असेल, यांचे सुद्धा संपूर्ण तालुक्यामध्ये बरेचसे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. ते सुद्धा कोणता निर्णय घेतात आगामी काळात, कशा प्रकारे ते महाविकास आघाडी होते की ते पक्ष स्वतंत्र लढतात हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. मात्र अद्यापपर्यंत एकही उमेदवारी अर्ज हा दाखल झालेला नाही आहे. वेंगुर्ला पंचायत समितीचा विचार करता 10 जागा या पंचायत समितीच्या आहेत, जिल्हा परिषदच्या 5 जागा आहेत आणि या संपूर्ण एकंदरीत परिस्थितीचा विचार करता अद्यापपर्यंत एकही उमेदवारी अर्ज हा दाखल झालेला आहे. निश्चितच आजच्या दिवसात किंवा उद्या जे मंगळवार व बुधवार या 2 दिवसात उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. महायुतीकडून या ठिकाणी उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर होण्याची शक्यता आजच्या दिवसात आहे व त्यानंतर बरेचसे उमेदवारी अर्ज दाखल होतील. कोण अपक्ष उमेदवार सुद्धा या ठिकाणी नाराज उमेदवार अपक्ष आपला अर्ज भरतात हे सुद्धा पुढील काळात पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे महायुती झाल्यामुळे निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे यात काही शंका नाही. आणि मात्र जे नाराज आहेत त्यांना कशा प्रकारे दोन्ही पक्षांकडून भाजप असेल, शिवसेना असेल तर थांबवलं जातं हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर संपूर्ण या जिल्हा परिषद पंचायत समितीमुळे सर्वच पक्षांमध्ये राजकीय उलथापालथी ह्या पुढील काळात पाहायला मिळणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.